नमस्ते मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, संभाजी महाराज छत्रपती कसे झाले आणि त्यांच्या राज्याभिषेकावेळी स्वराज्यात कोणकोणत्या हालचाली सुरू होत्या तो प्रसंग आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्या काळी शिवरायांच्या निधनानंतर स्वराज्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता, रयतेचा आधार गेला होता आणि तो दिल्लीचा औरंगजेब मराठ्यांचे राज्य आता संपणार ह्या आशेने डोळे लावून बसला होता. पण त्याला ठाऊक नव्हते शिवरायांचे दुसरे रूप म्हणजेच युवराज संभाजी हे स्वराज्याचे रक्षण करण्यास सज्ज होते. शिवरायांच्या निधनानंतर स्वराज्यात काही काळ अस्थिरता निर्माण झाली होती. अष्टप्रधान मंडळातील काही लोकांनी शंभूराजांच्या कार्यशैलीवर शंका घेत त्यांना स्वराज्यापासून दूर ठेवण्याचा कट रचला होता. महाराजांच्या मृत्यूची बातमी देखील त्यांच्यापर्यंत पोहोचू दिली नाही आणि एवढंच नाही तर त्यांना अटक करण्यासाठी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांना पाठविण्यात आले होते. परंतु हंबीरराव हे स्वराज्याचे निष्ठावान पाईक होते. त्यांनी ओळखले होते की शिवरायांचे स्वप्न फक्त शंभूराजेच पूर्ण करू शकतात आणि म्हणून त्यांनी तो अन्यायी आदेश झुडकारून शंभूराजांना साथ दिली आणि वीस जुलै सोळाशे ऐंशी रोजी शंभूराजांचे मंचकारोहण झाले. राज्याभिषेक हा केवळ सोहळा नसून ती स्वराज्याच्या अस्तित्वाची मोहर होती आणि म्हणून काही हितचिंतकांनी सुचवले की गडबडीत झालेल्या मंचकारोहणापेक्षा विधिहित राज्याभिषेक करणे इष्ट ठरेल. छत्रपतीच्या सिंहासनाची प्रतिष्ठा जपण्यासाठी शंभूराजांनी ही सूचना मान्य केली आणि मग सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी तो सुवर्ण दिन उजाडला. रायगडावर सनई चौघुडे वाजू लागले. रायगडाच्या नगाड्याचा आवाज दिल्लीच्या तख्ताला कंप सोडणारा होता. संभाजी महाराज स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले. जनतेसाठी तर ही दुसरी दिवाळीच होती, कारण त्यांचा हरविलेला आधार त्यांना परत मिळाला होता. शिवरायांच्या काळातील व्यवस्था पुढेही तशीच राहील आणि स्वराज्याचे रक्षण प्राणा पलीकडे केले जाईल, ही ग्वाही संभाजीराजांनी रयतेला दिली. संभाजीराजांनी सर्व किल्लेदारांना आणि सरदारांना पत्रे पाठवली. या पत्रांवर त्यांची खास पिंपळपान आकाराची राजमुद्रा होती. शिवरायांनंतर स्वराज्य कोसळेल असा त्या औरंगजेबाचा अंदाज होता, पण शंभूराजांनी अल्पावधीतच राज्यकारभाराची घडी बसवून शत्रूंना चोख प्रत्युत्तर दिले होते. छत्रपती संभाजी महाराज हे केवळ एक राजा नव्हते, तर ते धैर्य, निष्ठा आणि जिद्दीचे जिवंत प्रतीक होते. त्यांनी आपल्या पराक्रमाने मुघल, इंग्रज आणि पोर्तुगीज या सर्वांनाच नमविले आणि शिवरायांचा वारसा समर्थपणे पुढे चालवला. आणि अशा या स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतीला आणि रयतेच्या धाकल्या धन्यांना माझा मानाचा मुजरा. धन्यवाद. जय शिवराय.